बाई आवर ना, काय उभी राहिलीस? हा चल ये इकडे, चल या गोण्या तरी बांधायला ये. हा का सगळं काय एकटीने मीच करायचं काय? तुला काय करायलाच नको वाटतं. अगं बाई ग, लय जड आहे, उचल उचल.
गोणी बांधायला दोरी उचलून कुठे ठेवायची?
अगं पहिले का सगळं काय अं, लय हलकं.
अहो ऐका, दोरी शोधा, दोरी बांधली.
तू आहे ना नुसतं हलकं हलकंच काम करायला बघते, मला माहितीये ना. हा हे घे, आता हे तुटणार आहे काय? नाही तर सगळं ते उचकडल आता. जाऊ दे बाई, तू उचल ना ग बाई, हे हे उचलून तिकडे ठेवूया आपण.
बाई,
ये नाही तर इथं ठेव. ही बघ भेटली ये. अरे बापरे, आदर
द्या मी बांधते. कटकटे रोज
काय कटकट आहे. आता कोणी भेटत नाही तर करणार काय आता? रोज काम करून करून माझं पण पिदड पडलं इथं. हा
मी म्हणून बरं आहे,
अरे काय चाललं चंप?
हा तुला काम करतेस ना, काय चाललं दिसत नाही?
हे नाही, हे बा शा- हे सोयाबीन भरून राहिले ना,
काम करतोय.
बापरे माझी मान गेली.
हे बा त्या कोपऱ्यात ठेवायच्या गोण्या भरल्या का
एक काम केली सासूबाईची मान गेली,
काय?
काय त्या कोपऱ्यात ठेवलं म्हणजे तुम्हाला काय वाटतं ते काय एक किलोच आहे का ते पोतं?
नाही नाही, इथे आहे ना आपल्याला ही जागा मोकळी करायची. हे ना ही मोकळी सोयाबीन भरून गोण्या भरून आता मार्केटला जाऊन द्यायची आहे आपल्याला.
पण ते आपल्या दोघी कोण होणार आहे का लगेच?
अहो पण तुम्ही करा ना जरा काम. तुम्ही एक किलो असल्याचं सांगताय सांगताय की हे उचलून तिथं ठेवा म्हणून, ही काय पद्धत आहे काय?
नाही नाही, मला गावचा कारभार पाहावा लागतो, असं नाही राहत.
अहो कोट घातला म्हणजे झालं काय? म्हणजे घरची कामं पण नाही करायची का तुम्ही?
नाही नाही, मी एखादा गडी पाहतो.
लगेच भेटणार आहे.
राहू दे राहू दे, गेले मी सहा महिने तेच ऐकते, गडी पाहतो गडी पाहतो, हे काही अजून कोणी आले नाही तर मरायला.
अहो लय गड्याचं अवघड काम आहे, गडी मिळती नाही.
आता मला सांगा, हे बाई माणसाला ह्या गोण्या उचलायच्या, ह्या इकडच्या गोण्या आम्ही त्या दिवशी उचलल्या ते आमचं पेकाट गेलं काय ग? हा हा आता म्हणजे मान गेली ते खाली वाकून वाकून, अजून हे धान्य भरायचंय.
आता मान गेलेली.
खरं सांगा आम्ही कसं बायका काम करणार?
खरं काय आहे, तुला कामाची सवयच राहिली नाही, नुसतं आईचं पाहते तू.
हो की माझा बापच करतो ना रोज इथं येऊन, गेले वीस वर्ष मी तेच करते ना.
हा मग आता
काय ग? हा
बरोबर करताय.
आता दोन गाच्याच्या गोण्या दोन तीन भरल्या लगेच लय मान गेली मान गेली.
त्या पोरीला सवय नाही तरी पण ती करते. आणि हे आणि इकडचं
किती जड आहे ते, उचलून बघा बरं.
हे आता हे
या गोण्या त्या गोण्या आणि हे धान्य आम्ही एवढं आणून टाकलं ते काय?
ऐक,
हा
नाही नाही, आता तेच भरायचंय आता. आता मग आणून घ्या.
तुम्ही ना एखादा गडी आणा ते भरून घ्या, आम्ही नाही भरणार आहे.
हा नाही,
बोलतात बघ ना कसे की मला सवय नाही, वीस वर्ष मी काम नाही केलं का?
आपण नाही भरणार.
अरे दोघी मिळून घ्यायचं करून तिला हाताची धरायचं.
अहो मी तर आत्ता आलीये,
ती पोरगी नवीन आहे, घरात नवीन आले तरी ती काम करते. हा पण तिचा गोरा रंग काळा करून टाकला आपण, तरी तुम्हाला दया येईना की कोणतरी बघा माणूस.
बरं मी पाहतो गडी, तू काय काळजी करू नको. चाललो आता मी आहे ना.
आज जर गडी जर नाही ना भेटला तर घरात जेवायला देणार नाही, ध्यान राखा.
नाही नाही, मी आता गडी पाहतो.
हा
पाहुणाचे आज.
हा.
सुट्टी नाही तुम्हाला, बघाच मग. रोजचा असंच आहे, रोजचा असंच आहे.
आता आपण काय करायचं?
जाऊ दे, ते उचलून तिथे ठेवूया तो गोण्यांच्या बाजूला.
इथं ठेवू, इथं कोपरा आहे.
हा ठीक आहे, चल ये, मला एवढं काय उचलत नाही.
चल गंगाराम. ते अरे पाहुणा कोण आहे?
बाबरा कोण बसलंय डोक्याला हात लावून?
काही कळा ओळखीचं नाही वाटत हो.
त्याला गावात नवीनच दिसतंय.
राम राम पाहुणे.
अ राम राम.
राम राम.
रडायला लागलं रे.
अच्छा का बरं?
होय होय बाबा, काय झालं तुला?
हे काय झालं?
हा
कुठले तुम्ही?
हं?
कुठले?
कुठलं
चुकून अकोला.
ते कोणता? अकोला. हा,
अकोला. रडतो का मग तू?
तर रडून नाही मग हसू.
नाही झालं काय तुला? काय त्रास आहे का तुला?
इकडं केव्हा आलाय? इकडं केव्हा आला तू?
पाहुणे तुम्हाला सांगू का खरा,
हा,
हा
आमचं आई वारली, वडील वारले.
आई वडील वारले. हा,
हा, बायको मला सोडून गेली.
हा.
अच्छा.
आणि मग काय केलं, पोरं सोरांनी सावतर भाऊ ना त्यांना हाकलून दिलं मला घराच्या बाहेर.
पोरं सोरं? हा, घराच्या बाहेर.
अरे अरे
मला म्हणे जाय तुला रस्ता दिसत तिकडे जा.
आयला अवघड आहे लोक.
चार दिवस झाले अन्न नाही पोटाला.
जेवेल नाही का?
अरे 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 अरे
आणि झोपेल कुठं होता चार दिवस?
मंदिरात रात्री कॅन्डोर होत.
असं कशी अवस्था पा.
तर काय करायचं यायला?
असा लवकर भेटला असता कर बघ.
हा ना,
यायला पण आता काम धंदा करशील कुठं?
करीन ना, मला पोटाला भेटलं
खरंच
ह्याला ह्याला कामाला तरी कुठे लाव? तुला सगळी कामं येतात का?
देव आप
शेतीची बीतीची काय?
सगळे.
अरे आपल्या सरपंच देऊन लावून त्याचा पसार लय मोठा आहे.
हा, हे सरपंचाला सांगू जा दे, एखादा पोट भरत असेल तर भरू दे बिचारायचं.
मग काय चालेल, चांगलं आहे.
लय उपकार होते.
हे काय अय सरपंच पण आला नेमका टायमावर.
बरं बरं, देते लागायला लावून जाऊ दे. आता आयला बरं झालं भैया.
या सरपंच.
ओ या.
काय चाललं?
काय रे पाहुणे भेटले, चाललो तर रानातच घर केला आम्ही.
हा बर,
तर ते अकोल्यातले.
अकोला.
हा,
हा गरीब आहे बिचारे,
आणि इकडे काय आलं तू?
अहो काढून दिलं घरचे ना.
घरच्या आहे ना?
घरच्यांना हाकलून दिलं. हा,
काय झालं, आई वडील वारले, बायको राग राग निघून गेली, बायको म्हणजे सोडूनच गेली.
हा हा हा.
मग त्याला सावत्र भाऊ आहे, सावत्र भाऊ त्याला काढून दिलं घराच्या बाहेर.
सावत्र भावाने हाकलून दिलं.
पाहिलं बरं झालं, मला गडी गेलंय गरज होती.
तो मग मला रोज का वार ठेवलं तरी चालेल, चार द्या उपाशी हो.
मग
हो
नाही त्याला खर्चायला आड आरतायला पैसे देऊ, कपडे शिवू एक दोन ड्रेस.
हा
आपण आपण त्याला काही कमी नाही करणार.
हा ना, तेच ना मग.
मला तर लई गरज आहे गड्याची, लई गरज.
हा ना, तुमच्या आधीच आम्ही या काय काय म्हटलं काय रे?
हा,
तर सरपंच करा.
मग सरपंचाच्या घरी काम धंदा कर.
हा
आपण महिनाभर पाहत होतो. अहो, लई दिवसाचा.
पाय करा, पाय करा, पाय पडून तुमचा.
नाही नाही नाही, पाय नका पडू.
नाही नाही, आमच्या नको बाबा, आमचं
नाही हो, आम्ही काही नाही हो,
काही नाही हो,
काय आहे बाबा.
आम्ही गावातलेच आहे आम्ही काही.
माणसाच्या बा मला गरज आहे, तुम्हाला गरज आहे, जगायला गरज आहे.
हा बरोबर. बरं मग मी काय मग टाइमपास काय का त्या त्याला पहिले गेल्या गेल्या जेव घाला.
पहिलं सरपंच
बर,
हा द्या.
त्याला घरी न्या आणि दोन घास पहिलं पोटाला घालावं
हा
नाही नाही, पहिल्यांदा जेवू घालतो.
आणि नंतर काय. हा
हा, मग कामाला बिडो नवटर माणूस आहे, कवर राहील तो,
नाही नाही
मी आवतो हाय हाकतोय, ट्रॅक्टर हाकतोय.
सगळं चालू तुझं.
नाही, मग मग त्यालाही भारी काम, ट्रॅक्टर बिक्टर मग
मग
हम्म.
तुम्हाला गरज आहे, तुमचा पाच किती मोठा आहे,
ताणच नाही राहत मग.
पाहुणे मला ना सगळं शेतीचे पार पिरत सगळं येते, सगळं येते, सगळं येते.
पेरण्या बिरण्या सगळ्या पावर.
बरं आपल्याकडे खोली आहे राहायला सेपरेट, काही नाही तसं.
हा, अहो नाही कोणीच राहील तुमच्या ते राहिलं काय फरक पडायचा आहे?
नाही नाही, मी बाहेर पडून गोठ्यामध्ये काही नाही.
हा चालेल.
किती राव चांगला आहे बिचारा.
आता या बाय, मी काय होतो आता किती दिवस मी ना मंदिरात चार दिवस काढले, पंधरा दिवस असे बाहेरच काढले.
हा बरोबर. थंडी गारठ्याचे दिवस आहे.
आता एक जणांना कपडे दिले मला सकाळी.
अरे
ये का एखादा
हा,
म्हणजे कपडे पण नव्हते भेटत.
ड्रेस द्या बरं का.
हा, कपडे फाटले होते.
एखादा ड्रेस द्या त्यांना.
लगेच आहे ना माझ्याकडे ड्रेस आहे घरी पडेल, नवीन ड्रेस आहे.
आहे ना अंडर पॅन्ट? अंडर पॅन्ट आहे का तुला?
हा, अंडर
अंडर पॅन्ट आहे का?
नाही, अंडर पॅन्ट बनियाल सगळं घेतो मी.
पॅन्ट नाही, अंडर पॅन्ट दिली एक जरा ना, ते ना त्यांना माहिती तसं पाहिले कपडे फाटले होते.
हा.
हा
हा.
घरी नेलं, चहा पाजला, कपडे दिले.
चष्मा कोणा दिला?
हा हा त्याच मिनिट वाटाणा सापडला पडलं.
चष्मा हा ठीक आहे.
घ्यायचं तुम्हाला?
सापडलं रे. नाही
नाही
ते
नाही नको आम्हाला
नाही
पस्तीस रुपये
नको,
राहू द्या.
वाला आहे तो.
तुम्हाला काय आपल्याला
त्याचा त्याला राहू दे रे बाबरा.
सापडलं मग.
काय करायचं?
नाही, मी नाही गाडी सापडलं म्हणलं तो.
ए, बरं आम्ही हा
बरं मी काय नाही, याला जेव घाल जाऊ दे.
जा जा घेऊन जायला.
ये भाऊ, राहू दे ओळख का
हा
हा, पाय कर ना.
नाही पाहिजे.
नाही नाही पाय नको, पाय नको बाबा, तू तू जा. कसं आहे, दोन घास त्याच्या मुखात गेलं आपला आमचा समाधान आहे आम्हाला.
जाऊ दे, कोणाचं चांगला कोणाला लागायला लागलं ना बिचारीचे आता ते चार हाल एवढी, पण ते जे कपडे दिले कोणा सांगत होता.
नाही वाईट आहे रे, अशी परिस्थिती माणसावर येऊ नये, आहे का नाही?
हा येऊ नये येऊ नये कोणावर येऊ नये. बस चाल काय करा, मला मोटर बंद करायची.
जाऊ दे मरू दे. हा चल ना, तुझी मोटरच बघायची आहे मला पण.
चालतो का क्लिअर होऊन? चल.
काय चालू आहे तुमचं?
लसूण निवडते.
लसूण राहू देतो, माणूस आणला स्वयंपाक करेल का?
हा,
कामाला माणूस आणला कामाला,
काम करील का?
मग काम करेल का? घरचो माणूस येतो, गरीब आहे, त्याला असं घरातून उचकून देईल
अशी माणसं आणली होती ते डोकं ठिकाणी कामं करतील असं वाटतंय तुम्हाला?
करतील, आपाप घरात राहते तो म्हणे.
नाही तर असं नको तो रडत बसायचा एक काम केल्यावरती मला घरची आठवण आली ना, असं आणि तसं अमुक ना फलानं.
अर्धा काम सोडून जाईल पळून.
नाही नाही, आता असं कर, जेव घाल आणि काय काम आहे त्याला सांगतो का बरोबर करील.
जेव घाल. अहो दिसत नाही का लसूण निसत होती मी आता लगेच का आलेले जेव घाल.
हा अहो त्या तो उपाशी दोन दिवसापासून तो स्टँडवर, चार दिवसापासून उपाशी.
चार दिवस
तुम्ही आज बाहेरून मागवा जेवायला, कारण आम्ही लय थकलोय दोघी.
याला आणलं कुठून पण?
अरे आणला तो बाबूरावना त्यानं दिला गळा घालून माझ्याकडं.
त्यांनी घातला का? म्हणजे करेलच कामच करेल तो.
हा
दिसतंय बिसतंय व्यवस्थित ना?
बर का, नाही नाही त्याला एकदम कामाचा माणूस आहे, ट्रॅक्टर बिक्टर चालवतं, मग सगळं येतं, ऐकायला येतं, डोळे
ऐकायला येतं ना,
बरं तुम्हाला घरची भांडी वगैरे घासता येतात ना? त्याच्यानंतर जेवण वगैरे बनवता येतं ना?
भांडी ए त्याच्यासाठी नाही आणला
त्याच्यासाठी नाही आणलं
मग
काम.
हा शेती काम. आता या बाई सोयाबीन भरायचंय, हा तुम्हाला इकडं मदत करील
ट्रॅक्टर पिदडायला, हा आऊत हाकायला, अं, बारी द्यायला, बारी द्यायला, घास कापायला, गाय धुवायला.
ट्रॅक्टर असं आवताला. मग आता त्याच्या पडीत पडून देते काय
बरंच माहिती आहे याला.
मग?
नाही, मी शेतकरीच आहे ना.
हा ना?
ठेवून द्या सासूबाई मग काय.
मग एवढं हुशार असताना तुम्हाला कुठं कामं नाही भेटली काय?
ए बरं जाऊ दे, आधी त्याला जेवू घाल, ते नंतर बोल.
आमच्याकडे ना, आमच्याकडे कामाला नव्हते, पण आमच्या गावात मला लाज वाटत म्हणून बाहेर आलो.
ए हे बा तू आता इकडं बैस, हे बा त्याला आहे ना पाच मिनिटं जेवू घालते लगेच. नाही ते
स्वयंपाक नाही झालाय ना अजून.
जेवण नाही बनवलंय अजून.
अरे मग त्याला काय घा घाली ती काय सोयाबीन घाली ती?
हा, मग खाऊ दे सोयाबीन, त्याला तर एवढी माहिती आहे तर.
अरे काय अरे त्याला पोटाला भाकर नाही.
नाही तुमचं काय लगेच हुरगौर पंढरपूर काय दमदीर आहे की नाही?
काय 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 पिठलं भाकरी द्या तरी चालेल मला.
हा
बरं काही दे येऊ बनवून दे जेवायला दे आधी पहिल्यांदा.
रात्रीच्या भाकरी असतील ना काय?
हा
बसा तिकडे बसा.
भाकरी
चला.
बरं मी येतो गावातून, त्याला जेवू घाल.
झालं का काम तुमचं?
हा.
हा, तर मग ते शेतातली फक्त कामं सांगितली नाही, घरचे कामं कोण करणार मला सांगा? ते कपडे धुवायला त्याला सांगायचं होतं ना. हा
आपण दोघीच आहे, आता काय करणार आहे? तुम्ही नसताना सांगत जा फोन.
काय आता हे बाब्याचं ऐकून याने या गडीला आणलंय. बरं याला काम आलं तर ठीक आहे, नाही तर हा चार दिवस जेवला नाहीये, हा चार लोकांचं एकदाच खाणार.
नाही नाही, अहो ते घरातल्या कामाला.
हा आता काय भाकरं थापत बसणार, ते उचलून उचलून आपले हात दुखायला लागले.
मी तर काय करणार, मी झोपून घेते आता.
अगं अशी काय करते मग, काय मी करू काय?
सासूबाई नाही हो, मला कंटाळा आलाय सासूबाई, आता किती करू मी?
बरं ऐक, त्याच्याकडून घेऊ आपण काम करून, चल काहीतरी बनवूया, पिठलं बिटलं देऊ त्याला.
सासूबाई हे काय हो, दगड आहे का?
हम्म बाई मला काही सांगू नको, मला ते काम करून कंटाळा आलाय. तो गडीचा काय फोन आलता का तुला?
मला नाही आला, मला कसं माहिती, तुम्हाला आहे ना.
अगं मला तरी कुठे आलाय फोन? मग तो गेला तरी कुठं?
आता सासूबाई मला काय माहिती, तुम्ही घरातले मोठे आहे, तुम्ही बघता ना सगळं.
तो जेवायला नाही आला का सकाळी?
नाही आला,
रात्री?
रात्री नाही आला, पिऊन पडला असं कुठं,
काय
पिऊन पडला असं कुठं, मला वाटतं असं.
पितो का तो? पण यांनी तुम्हाला काहीच सांगितलं असं तू पितो पितो म्हणून.
तुम्हाला कशा सांगाल मामा, त्यांना काय कामाशी गेले.
मग आता काय करायचं काय तो नाही तर? हा
बघा कुठं शोधा त्याला.
चांगला काम करत होता पण तो, है ना, घरातली कामं, शेतातली कामं, सगळी सगळी कामं करायचा आणि चांगला रमला पण होता इथं.
हो.
मला तर असं अगोदर वाटलं होतं की तो कामच करणार नाही जा, मग काय, पण पटापट पटापट करायचा नाही का.
असं मला वाटलं, मला वाटलं ऐकूच येत नाही का
चांगला जीव पण त्याच्यावरती बसला होता आणि तो विश्वास पण बसला होता आपला.
असेल तर कुठं तरी जायला असं आवरून आवरून घेऊ आपण, बघू येईल तो.
अरे आठ दिवस गेला, काय झालं काय समजतच नाही. हम्म
मालकीन बाई
आला, नाव घेताच आला.
आलं की नाही? चल, चल, चल.
आला, आहे आहे.
बघू चल. अहो कुठे गेलेलात तुम्ही? किती वाट बघितली तुमची. हा
समजत नाही का? समजत नाही?
म्हणजे
हं? घरात का दारात पाहिजे का वाढून द्यायचं आता असं पुढं.
गडी ना
हा शांत बस तू.
सासूबाई,
पिलाय काय?
तुझ्या अवकातीमध्ये राह तू.
सासूबाई
ए बाबा काय टाळकळ टाळकळ ठिकाणावर खालीच ठेवलेत ना हात.
हा- हात हात खाली कर, हात हात खाली करून बोलत आहे. हा जरी बाण भडकायला आली ना बत्तीस पाहून टाकी जवळ.
अगं बाय,
काय जादू केला,
हा जवळ माणूस सरकत जवळ
अगं काय हसतेस काय
हसू येतो म्हणजे तू असं रुबाब
करत.
तुम्ही? काय दुसऱ्या घरी आलात का?
तो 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 लय डोक्याच्या वर पाणी चाललं बघा आता.
दुसऱ्या घरी आलात का तुम्ही?
डोक्याच्या वर पाणी चाललं, जवळ डोक्याच्या वर पाणी.
ए आवाज बंद कर.
आवाज बंद कर म्हणजे तोंड फोडे तोंड.
हा हे काय चाललं?
घर चुकले, घर घर चुकले, घर
हा घर चुकलं म्हणजे काय येडत काढते का मला?
अरे
चुकले.
येडत काढता, येडत काढता का तुम्ही?
काय टाळकं आहे की नाही?
मामा कुठे आमचे मामा कुठे सोड आमचे सासरे?
हा कंचे मी नाही त्याला पाहिलं, जा तुम्ही शोधायला त्या मामाला.
अहो आमचे सासरे मामे काय?
तुमच्या साथी त्याला चाटीत बसा, साथीत मा आपण नाव नाही काढत त्याका ठोक्याचा जीव घेऊन टाकीन मी.
अरे बाबा हो डोक्यात जीव घेणार आणि जीव घेस म्हणता आम्ही काय हात काय बांधून ठेवलेत काय?
हा ए आवाज खाली कर.
हा अरे हे काय
बत रटत बत्तीस उतरून जावं.
गडी कोण आहे, गडी कोण आहे?
हा
हे बा खाय प्या
सासूबाईवर आज आवाज करायचा नाही, आवाज करायचा नाही.
शांत बस ना तू. बोट खाली कर, बोट खाली कर,
घर आमचे, तुम्ही खाली करायचं.
तुम्ही खाली करा.
बोट खाली कर, बोट तुडून द्यावं ना.
ए!
हा
आमच्यावर बोट तोडणार.
अहो
इकडून पुढे मी सांगितलं तर तुम्ही ऐकायचं. चिडू चुप चिडे चुप.
तरी मी तुला सांगितलं होतं,
आवाज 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 मला चालणार नाही.
तरी तुला
पण तुम्ही
आवाज आवाज एकदम जर आवाज आला ना तोंडातच पाईप घालीन.
सांगितलं होतं एकच. ए बाबा, अरे पण आम्ही मालकीण आहोत ना, हं?
ए गप. मार हा? मी काय तो गप तू तुला सांगितलं ना.
तू नोकर आहेस.
ऐका, आमचे सासरे कुठे आहे तेवढं सांगा.
अरे सासे तुला सांगितलं ना खाली आवाज करून बोलायचं. आपल्या बोट ना बोट तोडून टाकीन मी आपल्या नादी लागलो.
आम्ही काय बोलतो बरं, तुला झालंय काय पण?
हा काय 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 बोलते तू वर तोंड करून?
हा?
झालं काय म्हणजे?
हम्म.
हा झालं काय म्हणजे?
हा
सासूबाई कशाला ठेवलं याला?
हा काय काय म्हणजे मग तुम्हाला तुम तोंडाचा मारुती करीन मी.
सासूबाई मामाला फोन लावा.
हा
तोंडाचं मारू ते.
माणूस म्हणते जाऊ दे त्यावर जाऊ दे. तुमच्या लय पॉवर चाललाय का? हा लय पॉवर चाललाय काय?
आओ ऐका ना, मी काय बोलते, माझ्या नवऱ्याला येऊ दे.
कधी कांचा तो नवरा?
नवरा माझा
सासरे सासरे माझे
कांचा नवरा?
उंच.
सासरे.
इथून पुढे मला आर्यकारीची बात चालणार नाही. आओ का बोला बाई.
अहो सासऱ्यांना कर तुम्हाला.
ए!
आ, मम्मी ओ सासूबाई काय हे?
हम्म? दाखवत काम करते की काय सांगते काय
अहो अहो ऐका, मी काय म्हणते तुम्हाला. हा.
अहो
सांगते मला?
अरे
या, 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 इकडे या, इकडे या.
काय सांगते?
अहो
काय काय झालं?
हे काय आहे?
हा?
हे काय सरफिरा आणलाय हा?
काय
तू मोटर चालू कर बाई तिकडे बाहेर.
हे बघ.
अहो सासरे ते आमचे.
क्या म्हणजे आम्ही गुन्हा केला बा तुला कामाला ठेवलं तर.
मोटर चालू करतो का? त्याला पाणी लावाय. या बाय या बाय मी काय म्हणतो तुझ्या जात तर नाहीच नाही पण नाक सुद्धा पुढे मग तू लेख लगे
अहो, तुम्हाला
हा
लेख लगे.
पगार नाही पाहिजे पगार.
त्या बाबूरावला नाही बोलतो मी.
हा कर कर फोन.
या.
हम्म.
अहो मी काय बोलते,
माणूस त्यावर ऐकत होतावर ऐकत जाऊ शांत जाऊ शांतताच काय तुमची?
गडी इथं कामाला आहे तू.
हा?
अहो आ!
गप! मा उद्या आवाज केला तर
हॅलो.
तुम्हाला अचानक काय झालं?
हा अरे इकडे या तुम्ही. बाबूराव आहेत तिकडं?
कळत नाही त्यांना त्यांना
आहे ना.
हा या दोघं या.
काय काय झालं काय?
अरे यांना लय धुमाकूळ घातला या गाड्याना.
याला काय पेलाय का काय ते?
तू गडी नाही इथला, आम्ही घरचे आमचं.
काय समजा ना हो काय लय ते त्याचं बायवर त्यांना ते
काय
मारल आपल्याला, थांब.
हेच काढलं, ते पैपच काढला मारायला.
बरं आलो आलो.
मग सांगितलं होतं त्याच्याकडे सगळे असेच.
ए!
आ!
त्याला त्याच्याशी काय बोलती? नाही का तुका पाणी भरायला?
अहो नवरा आहे त्यांचा,
अहो नवरा आहे माझा.
काय काय बोलतो तू?
पाणी भरायला का तुका मार खातो? पाणी भरायला का तुका मार खातो तू? शिस्तीत काय बोलतो म्हणजे?
काय बो बोलतो काय?
बोट खाली कर, बोट खाली कर,
ने नेट बॉल नेट बॉल.
अहो तो तोडल तोडल, हात तोडल कपा.
बोट खाली कर. एका रट्ट्यामध्ये त्या बोटाला काम करून टाकी.
पाईप आहे हातात.
हा ते हा जवळ आपण बोलतो ना त्यावरच का
अरे काय हा माणूस आहे का काय?
काय झालं झालं
या तुमचा
डोका बसायला लागला काय?
काय काय झालं काय?
म-
काय नाही,
डोका बसायला लागला? हा
ए सरफिरा घेऊन जा.
तुझा
डोकं बसायचं मावत्या. हा हा?
घर आमचं नाही,
ऐ,
हो पाहुणे काय झालं?
शांत बसाव तुम्ही. येते काय दादागिरी मला पाहू दे.
आ!
हं? याची काय दादागिरी मला पाहू दे.
ए, अरे काय बाबूराव?
हे तुला काय म्हणलं का त्या
हा? हा?
हे घर आमचं आहे, तुम्ही कसं आमच्यावर आवाज
हा घर
या बाय
करताय?
म्हणजे हा?
अरे बाया तुला काय
या बाय काय म्हणल्या का?
काय अहो,
बोलल्या का?
बस बस खाली बस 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 खाली
ए,
ए, ए,
बस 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 बस.
खाली बस, खाली बस, खाली बस,
ए बाबा
होट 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 होट.
ए, ए, अरे काय त्या बाया काय बोलल्या का तुला?
ए,
डाक गपरे ते डाक लागत बाहेरच्या जातीला.
तुला काय त्या
बाबूराव कोण आणला हा मेंटल
हा हा
अहो गडी दिला तुम्हाला तो.
काय गडी दिला आता गडी?
मेंटल माणूस.
माणूस माणूस जाऊन देतो, जाऊ दे, कोण
हा आउट आहे ना.
हा हे डोक्यावर पडलाय हा.
सरकार नाही यांचं, कोण सरकार रे?
हा आणि तू
हा?
तुम्ही काय बोलला त्याला?
काय तू काय नवरा आहेस का माझा?
हा? फुकटचं खातं इकडं,
नवरा आहेस का तू माझा?
ए, अरे इथं उभा राहा.
हा,
फुकटचं खात्याचं खात्यावरून दादागिरी काय?
आमचं खातोस तू, आमचं आ!
मोर आमचं तुमचं जर केलं ना, हा
आमचं खातो का? आमचं तू खातोस.
आमचं तुमचं केलं, मी समजून सांगितलं तोट फोडी मग.
ए,
काय झालं काय झालं काय?
हा झालं काय झालं तर काय झालं?
तुम्हाला
काहीच नाही झालं.
काय
जेवायला दिलं नाही का?
हा काय म्हणजे
केलं आम्ही?
काय काय बरं ए,
काय म्हणजे हा हा
तुम्ही शांत व्हा.
ए, अरे काय झालं?
हात खाली, हात
हा, मी
त्या
तोडी, हात तोडी हात.
ऐका ना, मी तुम्हाला मटणाचं कालवण करते, पण शांत.
हा मटन तो मटन चारते का मला? मटन चारते?
हा मटण कांदे ठेचा बिसा.
हा
तुला काय बाया बोलल्या का भाऊ?
बोलल्या का काय तुला?
हा तुला
नाही बोललं पिलं नाही.
मग शिव्या बिव्या काय दिल्या का?
काय खायला किती रे द्या?
मी काय म्हणतो पाहुणे, हा बाय
अहो लय
हा
घरात पाय का दारात पाहिजे, बाय ना बायची विचार तिथे
हा नाही बरोबर,
हा नाही
बस म्हणलं का बस, उठ म्हणलं का उठ,
नाही बरोबर,
खरं
बायच्या जातीला कसं राहतं
पण नाही.
बरोबर
बाय.
काय?
बरोबर.
मी काय म्हणतो,
अरे ती माझी बायको आहे ना.
ऐका, अहो ऐका ना.
मी काय म्हणतो, बैलाला शेतात आठ बायकोला शब्दात मार लागतो तर तर बायकोला नाही वागती, नाही तर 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 बोलत
हा हा बरोबर.
अरे पण आम्ही काय
अरे
तर तर बोलत
बायको आहे ना
अरे
अरे अरे काय तुझी
तुझी.
अहो तिचा
बायको आहे का ती?
तर तर हा
बायको तवायला नाही भाऊ,
बघा ना.
अरे ही
ए,
त्याची बायको आहे ना.
याची बायको आहे ना.
माझी बायको आहे, मी पाहिजे.
हा
हिच्याकडे उचल टाक मग.
हा,
अहो घर आमचं
ए,
त्या तो तुझा
आहे ना, घर
ए,
मालक आहे ना.
आमचं आहे.
त्याला त्याला जाऊ द्या तर तुम्ही.
अय थांबा.
ते आहे ना माणूस
तो याला काय काय खायला वाटलं?
अहो ते तर आहे ना, भाजी चांगली नाही झाली तर दूध आणा लगेच, दिवसाआड मटण दही
हा हा दही
आम्हाला गाडी नको घेऊन जा.
प्यायला. आता तो टेस्ट लावायचा,
मटण चांगले लागलं गाडीच्या,
का हो, हे बाबूराव यांनीच पाहून दिलं तुम्हाला घरी.
फसवलं यांनी, तुम्हीच फसवलंय.
यायला म्हणजे दुधाचा दह्याचा प्रोग्राम का? अंगी याच्या अंगी लागला अंगी.
आईला चांगला खाऊन माजला तू.
अंगी लागले.
अहो आला तो चार दिवस जेवला नाही, अं, चार दिवस जेवला नाही, आला तेव्हा आम्ही आलेला त्याला खाऊ घातलं.
हात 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 खाली कर, हात खाली कर, नाही हात हात काढून टाकी ना.
भाऊ ए भाऊ ए ए भाऊ अरे
अय तू सर पाय आता.
ए भाऊ आता करी नको मला.
तू एकटा बसेल होता, आम्ही दोघं रानात चाललो, तू तुला सहसा रडत होता, आम्ही तो दया माया केली,
आणि सरपंचाच्या घरी कामाला लावला आणि तू सरपंचाच्या बायकोलाच मारायला लागला
कामाला ठेवलं तुला,
ए
का?
बघा कसा बघतोय माझ्याकडे.
तू उचकून द्यायच्यात लायकीच आहे. ए याच्या आहे ना बरदा बरद वा.
अरे अय
तुला घरच्या फुकटने बाहेर काढून दिलं. हा
अहो कसा बघतो बघा माझ्याकडे.
ए डोळा खाली कर.
म्हणजे मागून चुकलो काय?
मग तू गडी ना, मग गाड्यासारखा राही ना.
अबा कुणाचं चुकलं? गाड्यासारखं राहा.
नाही नाही, मला काय म्हणले, हाच पॉवर मध्ये राहायचं म्हणून तुम्ही म्हणले तर पॉवर मध्ये
हा
मग आमच्यावर पावर
राहायचं,
काय पा
पावर.
करायचा का?
कामाला पावर मध्ये राहायचं म्हणलं.
सरपंच तुम्ही तुम्ही काय अशी बोला तेव्हा
हं नाही नाही पावर मध्ये म्हणजे त्याला म्हणलं काम का.
तुम्ही घर सोडून गेले का कुठं?
अय बाबूराव बाबूराव बाबूराव, हायला ह्यो सरपंच डोक्यावर पडलाय.
तो मला गावातले उद्योग राहत्या.
हा मग
ह्याला काय पावर मध्ये राहायची गरज आहे का?
मग मा काय चुकलं?
पावर नाही, कामाला व्यवस्थित काम कर म्हणलं.
मग तसं त्याला म्हणायचं ना कामात व्यवस्थित राहा.
तुमच्या बाया तुम्ही पाहा ना, गड्यापर्यंत काल होत्या त्या.
हा नाही नाही
गाड्यात आमच्यापर्यंत
हा
हा आहे ना, हा डोक्यावर बसला खरा.
आला.
नाही तुमच्या बाया आहे ना, तुम्ही सांभाळा
ते
अहो पण तुम्ही
ना.
आम्ही ना नका घरी
ऐका, त्याला कामाचं स्वरूप नीट समजावून सांगायचं ना.
नाही नाही, अहो खा प्यायला घालून ना उलटला.
सांग सांगितलं त्याला सगळं सांगेल होतं.
बरं आता एक करा,
माय चूक नाही.
काय सांगितलं बाहेर
हा
एक करा. ए भाऊ तू ये ना काय कर, मळ्यात मळ्यात तुला जेवण डबा यायचं आहे, तो
पावर करायला?
हा
घरी यायचंच नाही.
हा
नाही नाही हा गडीत नको मला.
ए राहू दे.
नाही नाही नको नको
नाही नाही नकोय
नाही
नको
आम्हाला, नकोय.
बाय, मी काय होतो, जेवढे मी तापट बिपट टाकी उपटून टाकी माझ्या लावेली,
अजिबात नको.
हा चला.
मला पगार नका देऊ, मला पगार नका देऊ, मी डायरेक्ट बाग उपटून टाकी.
म्हणजे तुम्ही काय धमकी देताय?
अ, गाडी घेऊन जाणार तर धुवून खायला आम्हाला तो.
धमकी देताय का आम्हाला?
अहो तो तापाटे द्राक्षच बाग उपटायला.
धमकी देताय?
बाय मला नाही मला मला मग डबा यायला पाहिजे अकरा वाजता, संध्याकाळी नऊ
बरं बरं डबा यायला पाहिजे.
कोण जाईल घेऊन?
वाजता.
घेऊन कोण जाईल?
बरोबर आहे, पाहिल मी मा माणूस एखादा.
बाबूराव,
ए
हा
ए बाबूराव, याला आपल्या ह्याच्या घरी जाऊ द्या.
ए ए हा चव्हाण आहे डबा आणायला.
पण घरी यायचं नाही अजिबात.
हा
आणि बाय तुला सांगतो, जर डबा माग पुढे झाला
हा.
हा.
त्याला उचतो उचतो आपटीन तुला.
हे बघ,
आता बायाने दिलं
हा.
नको, हा गाडीच नको,
तेव्हा तर आलो
अहो तुम्ही याला काढून
नको.
ए ए भाऊ नकोच,
टाका.
नको.
त्यांनाही मानत्या नाही.
हा नको आम्हाला नको.
बरं, किती दिवस भरले तवाले? किती दिवस भरले?
हा,
मावाले पंधरा दिवस बरं.
त्याचा पगार दिला का?
लगेच देतो मी पगार.
आणि दे पैसे.
पैसे टाक.
चला, एटीएम मधून काढतो.
नाही नाही, इकडे टाक, इकडे टाक.
नाही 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 नाही, ते तो निघणारच नाही तसा. जाऊ दे, बरं द्या.
अरे पैसे आता कुठे आहेत माझ्याकडं?
मग
फोन पे, फोन पे टाका, फोन
ए बरं जाऊ दे ना बाबा, एटीएम वरून
ते ते मोड,
हा हा
ते गळ्यातलं
काढून देतो.
फोन पे फोन पे टाका.
मोड, ते गळ्यातलं देतो.
अरे काय डोकं फिरलंय का तुझं?
नाही नाही, चल ए.
पैसे दे, पैसे दे.
ऐ!
होय भाऊ, होय.
तू आता बघ नाही तर
सासूबाई, फोन पे टाका.
जवाय.
तुला मारीन. हो बाय, हो बाय.
होय भाऊ.
हा, याच्या फटके देऊ का?
सर मार नका.
अगं बाई काय हे?
काय सासूबाई, गडी आणला मामांनी हो.
अगं चूक आहे ना तुझ्या मा सासऱ्याचीच आहे. त्यांनी सांगितलं तिकडची पावर चालू बंद कर, पावर मध्ये राहा म्हणून. हा
त्याने आपल्यावर पावर चालू की तुमच्यावर तर लय केली.
अगं बाई मला असं वाटलं आता हा काय करतो की काय आतमध्ये नेऊन आपल्याला.
त्याच्या तुमच्या गळ्याच्या त्याच्यावर डोळ त्याचा.
हा नाहीतर काय, नाही नाही मंगळ तो मंगळसूत्र बोलतो, वीक बोलतो. हा कायला काय वेळ लागला मंगळसूत्र विकायला?
तुम्ही घालत नका जाऊ ते.
नाही घालणारच नाही आता. काय बाई नश नशीब ते बाबूराव वगैरे आले तर आपलं आज काय खरं नव्हतं.
त्याच्या पुढं गडी नको मामांना म्हणा. बाबूराव त्यांनी शानपणा केला एक टायमाला. काय सांगा मामांना, नको गडी, आपणच काम करू.
आपण लय बोलत होतो ना गडी पाहिजे गडी पाहिजेत, हा त्याचं हे भोगावं लागलं.
नको गडी नको, आपण दोघी काम करू.
नशीब आला नवरा तर त्याने आपल्याला चांगलीच चोपटून काढले असते.
तुम्हाला तर कच्चाच खाल्ला असं, मला भाजून खाल्ला असं.
नकोच तो गडी, चल आपलं आपण काम करू, चल.